भारतामध्ये जे उद्योग महत्त्वाचे मानले जातात त्यामध्ये स्टील, सिमेंट आणि वाहन उद्योग यांचा समावेश आहे. वाहन उद्योग हा भारताच्या आर्थिक वृद्धीला चालना देणारा प्रेरक घटक मानला जातो. या उद्योगामधून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होऊन अर्थकारण चालते. भारतातील सर्वात मोठे वाहन निर्मिती केंद्र महाराष्ट्रातील पुणे हे आहे. मोटारगाड्या, ट्रक, जीप, दुचाकीबरोबरच ट्रॅक्टर्ससारखी कृषी उपकरणे पुण्यात तयार होतात. वाहन निर्मितीमध्ये महिंद्रा ॲन्ड महिंद्रा कंपनी मोठे स्थान आहे. ऑटोमोबाईल उद्योग गेल्या काही वर्षामध्ये झपाट्याने वाढतोय. या वाढीमध्ये महिंद्रासारख्या कंपन्यांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. आज I T I सांगलीमध्ये संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या पत्रान्वये महिंद्रा ॲन्ड महिंद्रासोबत विशेष कॅम्पस मुलाखती घेण्यात आल्या. चारशे मुलांनी यामध्ये सहभाग नोंदवला. त्यापैकी दोनशे पंच्याण्णव मुलांची नियुक्ती करण्यात आली आहे. महिंद्रा ॲन्ड महिंद्रा कंपनीचे एच आर श्री अमित पाटील, श्रद्धा यादव व अमित परदेशी यांनी मुलाखती घेतल्या. यावेळी I T आयचे प्राचार्य व्ही बी देशपांडे, उपप्राचार्य एम एस गुरव, गटनिदेशक संजय आनंदे, गटनिदेशक शिवाजी गोसावी, प्रभारी गटनिदेशक जे बी जाधव, ऑफिस प्रमुख R V Mali, N D Patil, Shahaji Patil sir head clerk व सर्व विभागाचे शल शिल्पनिदेशक उपस्थित होते. सर्व नियोजन संजय आनंदे, उमेश लोहार, श्रीमती वैशाली कावरे यांनी केले.